नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. कथेचं नाव आहे आयुष्याच्या सांजवेळी. कधीकधी जीवनात काही आठवणी अशी पकड घेऊन बसतात की माणसं म्हातारी होतात, पण त्या आठवणी मात्र तरुणच राहतात. समीर आणि स्मिताचं प्रेमही असंच होतं, निर्मळ, निर्दोष. लायब्ररीमधली ती नजरानजर, कॅन्टीनमधला तो चहाचा कप आणि कॅम्पसमधलं हळूच फिरणं. दोघं तरुण होते, स्वप्नांनी भरलेले. पण काळ वेगळा होता, कुटुंब वेगळी, समाज वेगळा. स्वप्न एकच, पण वास्तव कठोर. त्यात घरच्यांचा नकार. स्मिताच्या घरच्यांनी तिचं लग्न घाईघाईने तिच्यापेक्षा दहा ते पंधरा वर्षांनी मोठ्या असणाऱ्या व्यक्तीशी लावलं. तिला काहीच विचारलं नाही. पैसा, प्रतिष्ठा सर्वच होतं, पण प्रेम? समीरचं लग्न नंतर एका साध्या शांत स्वभावाच्या मुलीशी झालं, पण काही वर्षातच ती आजाराने गेली. त्यांची एक मुलगी, तेच त्यांचं संपूर्ण जग. लहान असतानाच आई गेल्यामुळे समीरने मुलीला खूप सांभाळलं. आई वडील दोघांचंही प्रेम दिलं. स्मिताचं आयुष्यही सोपं नव्हतं. मुलगा मुलगी वाढवणं, घर सांभाळणं, नवऱ्याचं आजारपण, ती रोज सर्व करत होती. अशातच मुलं मोठी झाली. मुलाचं लग्नही ठरलं, पण लग्न होण्याआधीच तिचा नवरा गेला. वेळ निघून गेली, आयुष्य स्थिर झालं, पण प्रेम अजूनही एका शांत खोलीत जगत होतं. एके दिवशी हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये स्मिता आपल्या नातवाला घेऊन बसली होती. तिचं लक्ष समोरच्या खिडकीकडे गेलं. कोणीतरी ओळखीचं दिसलं. ती उठून खिडकीजवळ गेली, पण का कुणास ठाऊक, छातीत धडधड झालं. ती गेली आणि बघते तर तो खुर्चीवर बसलेला, हातात फाईल. ती घाईघाईने बाहेर गेली. समीर, तू? तो थरथरत्या आवाजात म्हणाला. स्मिता, इतक्या वर्षांनी? दोघांचे डोळे पाणावले. वयाच्या सरकुत्यामध्ये लपलेली ती तरुण प्रेमाची चमक पुन्हा जिवंत झाली. इतक्या वर्षानंतरची ती पहिलीच नजरानजर. बोलता आलं नाही, पण डोळ्यांनी सगळं सांगितलं. मग असंच एक दोन वेळा ते भेटले. त्याच्या मुलीला त्याच्यात झालेला बदल जाणवला. कधीही बाहेर न जाणारे तिचे वडील बाहेर जायला लागले होते. एक दिवस रेणूने विचारलंच आणि त्यानेही मुलीला सर्व सांगितलं. दुसऱ्या दिवशीच त्याची मुलगी स्मिताला भेटायला गेली.
तिला स्मितानं ओळखलं, कारण समीरने फोटो दाखविला होता. पण ती का इथं आली असेल या विचाराने ती गोंधळून गेली. स्मिताचा मुलगा, सून आणि मुलगी तिघेही बाहेर आले. कसलाच विचार न करता लगेच रेणूने स्मिताला विचारून टाकलं की माझ्या बाबांशी लग्न करशील? या प्रश्नाने स्मिताबरोबरच मुलंही अचंबित झाली होती. त्यांना काहीच कळत नव्हतं, ही कोण मुलगी आणि एकदम अशी का बोलते, आणि आई या वयात कसं शक्य आहे? पण त्यांनी काही विचारायच्या आधीच रेणूने सर्वांना त्यांच्या प्रेमाची कहाणी सांगितली. मुलगी घरातून न सांगताच गेल्यामुळे समीरही थोडा काळजीत होता. रात्री आपण जे सांगितलं त्यामुळे रेणूला वाईट तर वाटलं नसेल ना? ती गेली तर नसेल ना स्मिताकडे? आणि मग तोही आला. समीरला तिथे बघून रेणू म्हणाली, बाबा, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलंय, आता मलाही तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे. आणि तसंही उद्या जर माझं लग्न झालं तर तुम्ही एकटे राहाल, म्हणून मी इथे आले. जे तुम आयुष्य तुम्हाला जगता आलं नाही ते आता एकत्र जगा, आता तरी एकत्र राहा. आता मात्र स्मिताच्या मुलांनाही ती गोष्ट पटायला लागली होती आणि त्यांनी तिला आमची काही हरकत नाही, तुझा आनंद महत्त्वाचा असं सांगूनही टाकलं. मुलांचं हे प्रेम पाहून दोघांचेही डोळे पाणावले, पण दोघांनीही लग्न नाही करायचं असा निर्णय घेतला. कारण प्रेमाला कधीकधी नात्याची मोहर लागते, पण कधी ते मोहराशिवायही पवित्र राहतं. समीर म्हणाला, बघ बेटा, आम्ही दोघं इतकी वर्ष वेगळे राहिलो. मी माझ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या, तिने तिच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. आम्ही दोघांनीही आमची आयुष्य पूर्ण जगली, पूर्ण केली समाधानाने. त्यामुळे आता लग्न करून त्या पवित्र नात्यावर अन्याय नको व्हायला. स्मिताही म्हणाली, आमचं प्रेम फक्त आमचं होतं, निर्मळ होतं, निर्दोष होतं. कोणत्याही सांसारिक बंधनाशिवाय, कोणत्याही अपेक्षेशिवाय आम्ही एकमेकांना हृदयात जपलं, स्वप्नात ठेवलं, आठवणीत जाणवलं आणि हेच आमच्या प्रेमाचं सौंदर्य होतं. समीरने स्मिताचा हात हातात घेतला आणि म्हणाला, आपण आयुष्यभर दूर राहिलो, आता उरलेला वेळ सोबत जगू, पण नाव बदलायला, नातं बांधायला आता उशीर झालाय. आपण जिथे जिथे होतो तिथे तिथे तुझं आणि माझं मन नेहमी एकत्र होतं. आमचं नशीब की आम्ही परत भेटलो, मैत्री केली आणि आता जी थोडी वर्षे उरली तर आत्म्याचे नाते म्हणून एकमेकांना भेटत राहू. त्या दोघांनी तुटलेल्या भूतकाळाच्या जागी एक सुंदर शेवट नाही तर शांत सुरुवात निवडली. ती दोघं निघाली वेगवेगळ्या दिशांनी, पण मनात समाधान होतं, शांती होती. त्यांचं प्रेम पूर्ण झालं नव्हतं, पण ते अपूर्णच राहणं योग्य होतं, कारण काही गोष्टी, काही भावना पूर्ण व्हायला नसतातच, त्या फक्त अनुभवायला असतात, आठवण्यांमध्ये जपायला असतात आणि हेच खऱ्या प्रेमाचे लक्षण आहे. प्रेम म्हणजे फक्त एकटं राहणं नाही. प्रेम म्हणजे एकमेकांना हृदयात ठेवणं. प्रेम म्हणजे एकमेकांच्या आनंदासाठी स्वतःला. प्रेम म्हणजे मुक्त करणं. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कविता आणि कथांसाठी मनस्पंदला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.